रामराम शेतकरी मित्रांनो, राज्यातील कांदा दरात स्थिरता निर्माण करणे आणि शेतकरी, ग्राहक व व्यापाऱ्यांचे समतोल हित जपणे या उद्देशाने राज्य शासनाच्या वतीने कांदा धोरण समितीची बैठक पुणे येथील महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाच्या कार्यालयात पाशा पटेल, अध्यक्ष, राज्य कृषी मूल्य आयोग यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या महत्त्वपूर्ण बैठकीत लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर किसन जगताप आणि माजी सभापती तथा विद्यमान सदस्या सुवर्णा ज्ञानेश्वर जगताप यांनी सक्रिय सहभाग नोंदवून शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे प्रभावीपणे मांडले. लासलगाव बाजार समितीच्या वतीने बैठकीत मांडण्यात आलेल्या सूचनांमध्ये यावर्षी कांद्याच्या उत्पादनात झालेली मोठ्या प्रमाणामध्ये वाढ तसेच इतर राज्यातील लवकर येणारी आवक लक्षात घेता येणाऱ्या काळात बाजारभाव घसरण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली. त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान टाळण्यासाठी तात्काळ आपत्कालीन उपाययोजना राबविणे गरजेचे असल्याची शिफारस करण्यात आली. देशासाठी आवश्यकतेनुसार वापरल्या जाणाऱ्या कांद्याच्या प्रमाणानंतर शिल्लक राहणारा जादा कांदा प्रक्रियेद्वारे निकास करून जास्तीत जास्त प्रमाणात निर्यात करता यावा यासाठी प्रयत्न करण्याची सूचना लासलगाव बाजार समितीने केली. याप्रसंगी सुवर्णा जगताप यांनी मध्यंतरी झालेल्या धोरणातील बदलामुळे बांगलादेशसारख्या देशाने स्वतः कांदा उत्पादन सुरू करून आपल्याकडून आयात कमी केली आहे. परिणामी आपण एक मोठा ग्राहक गमावला आहे. त्यामुळे युरोप व अमेरिका खंडातील नव्या बाजारपेठा शोधून निर्यातीला गती देणे अत्यावश्यक असल्याचे सांगितले. त्यापुढे म्हणाल्या, कांद्याबाबत दीर्घकालीन धोरण निश्चित करणे गरजेचे आहे, परंतु सध्याच्या बाजार स्थितीत कांद्याच्या घसरणाऱ्या दरांना तातडीने उत्तर देणारे आपत्कालीन निर्णयही तितकेच महत्त्वाचे आहेत. या चर्चेच्या अनुषंगाने समितीचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी सांगितले की ही समिती कांदा पिकाचे दीर्घकालीन धोरण निश्चित करण्यासाठी गठीत करण्यात आली आहे आणि ते काम निश्चितच पूर्ण करण्यात येईल. मात्र सद्यस्थितीत कांद्याचे दर आणखी घसरू नयेत आणि शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाचे योग्य मूल्य मिळावे यासाठी सध्या उपलब्ध आकडेवारीच्या आधारे लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पणन मंत्री जयकुमार रावल यांच्याकडे यांची भेट घेऊन परिस्थितीचे अवलोकन करून देण्यात येईल. या व्यतिरिक्त बैठकीत कांद्याच्या आयात निर्यात धोरणाचे पुनरावलोकन, चाळ साठवण क्षमतेत वाढ, उत्पादन माहितीतील अचूकता, नाफेडमार्फत बाजार समित्यामध्ये प्रभावी खरेदी, जागतिक बाजारपेठेचा अभ्यास आणि उत्पादन खर्च निश्चिती या महत्त्वाच्या मुद्द्यावर सखोल चर्चा झाली. या बैठकीस राज्य कृषी आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, पणन मंडळाचे कार्यकारी संचालक संजय कदम, देशांतर्गत व्यापार प्रमुख सुहास काळे, कृषी आयुक्तालयाचे मुख्य सांख्यिकी वैभव तांबे, निर्यातदार दानिश शहा, विविध कृषी तज्ज्ञ, शेतकरी व व्यापारी प्रतिनिधी आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल या बैठकीमध्ये काय चर्चा ही झाली. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.